आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
2019ला मी उमेदवार होतो आणि त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाचा उमेदवार होतो. ते त्या पक्षाचे त्यावेळी नेते होते. मी अजूनही त्याच ठिकाणी आहे. भूमिका कोणी बदलली आपण बघा.
अजितदादांचा व्यक्तिशः तुमच्यावर इतका राग काय नेमका?
मला वाटतं ते जास्त प्रेम आहे आणि कदाचित म्हणजे दादा खूप खरं बोलणारे नेते आहेत, शब्दाचे पक्के आहेत असं आपण म्हणतो. मग त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की समजा जर मी इतरांप्रमाणे बेडूक उडी मारली असती तरी त्यांची हीच सगळी विधानं असती का? आज ते जे काही बोलले, जर मी त्यांच्यासोबत ही भूमिका राहण्याची भूमिका घेतली असती तर त्यांची हीच विधानं असती का हो? मग माणूस चुकला नाहीये, माणूस आहे तिथेच आहे, फक्त त्याने तुमच्या सोयीची भूमिका घेतली नाही. म्हणून जर टीका होत असेल, माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेला म्हणजे आम्ही फार सॉफ्ट टार्गेट असतो. म्हणजे आम्ही शेतकऱ्याची पोरं असतो, आम्हाला कुठली आमचा काका राजकारणात नसतो, आम्हाला कोणी सोन्याचा चमचा देऊन राजकारणात आणलेलं नसतं. मी जे काही केलंय, मी अभिनय करतो म्हणून मला सांगितलं जातं, मी स्वकर्तृत्वावर करतो ना. म्हणजे माझा काका कोणीतरी फार मोठा अभिनेता आहे म्हणून मला बोटाला धरून आणलं आणि मला अभिनेता केलं असं नाही घडलं. मी स्वतःच्या कष्टाने केलंय. मी MBBS केलं, माझा काका कोणीतरी डॉक्टर होता म्हणून मला MBBSची सीट मिळाली नाही दिली कोणी. मी स्वतःच्या कष्टाने डॉक्टर झालो. आणि या सगळ्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन नंतर जेव्हा तुम्ही खूप सहज सॉफ्ट टार्गेट करू शकता. म्हणजे माझा आज मी विधान ऐकलं, राजकारणाचा पिंड नाही म्हणजे काय हो? माझं करप्शनमध्ये नाव आलं नाही म्हणजे माझा राजकारणाचा पिंड नाही का? आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या पोरांनी ज्यांचा काका राजकारणात नसेल त्यांनी स्वप्नच बघायची नाहीत का? त्यांनी समाजकारणात यायचं नाही का? त्यांनी राजकारणात यायचं नाही का? मग तुम्ही शिक्का मारणारे तुम्ही कोण की आमचा राजकारणाचा पिंड आहे किंवा नाही? हा साधा सरळ सवाल सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाच्या प्रत्येकाच्या मनात येणं स्वाभाविक आहे ना. आज संसदेमध्ये उभं राहून ज्या मतदारसंघाला माझ्यावर विश्वास ठेवला त्या मतदारसंघाचे प्रश्न पोटतिडकीने मांडताना आपण सगळेजण मला गेली 5 वर्ष पाहतात. म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये दादांनी आज अनेक सेलिब्रिटींची नावं घेतली, त्यांनी एक उदाहरण असंही दाखवावं सेलिब्रिटीचं की त्या सेलिब्रिटीला संसदरत्न पुरस्कार त्याच्या पार्लमेंटरी परफॉर्मन्समुळे मिळाला. जर मला 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला, यामध्ये आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं मार्गदर्शन प्रचंड मोलाचं आहे, पण एक सेलिब्रिटी म्हणून जेव्हा तुम्ही हिणवता तर तुम्ही या वस्तुस्थितीचा इन्कार कसा करता की मग यावेळी maharashtra भूषण पुरस्कार देताना तुम्ही अशोक सराफांसारख्या अभिनेत्यांना दिला, मग उद्या अशोक सराफांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली तर तुम्ही तेच म्हणणार का की सेलिब्रिटी होता म्हणून? सो मला असं वाटतं की या पद्धतीनं सॉफ्ट टार्गेट करण्यापेक्षा वस्तुस्थिती काय आहे, पार्लमेंटरी परफॉर्मन्स काय आहे आणि सातत्यानं हे विषय मांडत असताना आपल्या मतदारसंघाचे प्रश्न असतील, आपल्या भागाचे प्रश्न असतील, हे संसदेत मांडणं हे फार गरजेचं आहे.
आढळराव पाटलांना त्यांनी एक सल्ला दिलाय की पुढचा जो उमेदवार आहे म्हणजे तुम्ही डायलॉगबाजी करण्यामध्ये वस्ताद आहेत, त्यामुळे तुम्हाला आता फार जोमाने कामाला लागायचं असं ते सांगतात. एक काळी तुमची स्तुती करत होते तुमच्या भाषणाच्या आधी.
मी तेच म्हणतोय, माझी भूमिका नाही बदलली हो. मग या भाषणांची जी स्तुती होत होती ती आज टीका का होते? म्हणजे जिथं फुलं होती तिथं आता काटे का पेरले जात आहे?
खासदार साहेब, अभिनयाबद्दल तुम्ही बोलला तर अजितदादा असे म्हणाले की शिवाजी महाराजांची भूमिका तुम्ही केलेली सांगता,
हा, म्हणजे आजही तुमच्यावरून तुमची जोरदार महाराजांची भूमिका केली ना, तुम्ही
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका तुम्ही वठवली आहे.
पण नथुराम
जोरदार प्रचार करता, तुम्ही नथुराम गोडसेंची भूमिका केली, त्याच्या बाबतीत का नाही सांगत ते सांगा बरं.
ते पटतंय का तुम्हाला? ते पटतंय का तुम्हाला?
ते जर काँग्रेसने पाहिलं तर काँग्रेसचे लोक तुम्हाला मतदानही करणार नाहीत.
काँग्रेसचे कार्यकर्ते तुमचा प्रचार करतात का बघू.
हे विधान अजितदादा महायुतीच्या स्टेजवरून करणार का? जे आज दादांनी विधान केलं हे विधान दादा महायुतीच्या स्टेजवरून करणार का? माननीय पंतप्रधान आणि माननीय गृहमंत्री यांच्या उपस्थितीत दादांनी ठामपणे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जो उद्धार केला, जो उच्चार केला, ते करत असताना जी माझ्यावर टीका केली ही माननीय पंतप्रधान आणि माननीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत करावी, मग ती भूमिका मांडा.
दादाने चॅलेंज.
हे बघा, एखादं जर विधान केलं गेलं तर ते सोयीने केलं जावं. बरं, या संदर्भात शिळ्या कढीला ऊत आणण्याचा प्रकार आहे. 2016 मध्ये मी जो सिनेमा केला होता जेव्हा मला स्वप्न तरी पडलं माहीत नव्हतं मी काय म्हणजे उद्या समाजकारणात येणारे, राजकारणात येणारे माहीत नव्हतं ना. मग 2016 साली जेव्हा ती भूमिका केली तेव्हा माझी काय नक्की परिस्थिती होती ही ज्यांना ठाऊक नाही त्यांनी याविषयी भाष्य करणं उचित नाही. आणि जर आपण विचारधारा आणि तत्व याच्यावर भाष्य करत असू.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.